मला वाटलं आता नवीन आपल्या धोरणाचा भाग म्हणून ते सुरू केलंय का काय?
आज नाशिकचं शिबिर रंगात आलं होतं, पण तिथे दिसले तब्बल दोन मंडप. Jayant Patil आले आणि सरळ शिबिरात न जाता हवनाच्या ठिकाणी पोहोचले आणि इथूनच सुरू झाला खरा गोंधळ. हा किस्सा चुकू नका. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं एक दिवसीय शिबिर आज Nashik येथे आयोजित केलं होतं. नेते, कार्यकर्ते, समर्थक सगळ्यांची नजर होती माजी प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांच्यावर. पण Jayant Patil काही आले नव्हते. उपस्थितांमध्ये कुजबूज सुरू झाली, अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आणि जेव्हा ते अखेर आले तेव्हा घडला भन्नाट किस्सा. शिबिरात जाण्याऐवजी Jayant Patil चुकून शेजारी सुरू असलेल्या हवनाच्या ठिकाणी गेले. हवनाच्या लोकांशी संवाद साधत असताना त्यांना चूक लक्षात आली, अरे हे आपलं मैदान नाही. आणि मग काय, हसत हसत ते परत शिबिराच्या दिशेने गेले आणि त्या क्षणी सगळं वातावरण हलकं फुलकं झालं. गंभीर चर्चेच्या मधोमध एक मजेशीर किस्सा कायमचा आठवणीत राहिला. राजकारणात सभा, शिबिर, मोठे निर्णय होत असतात, पण कधी कधी असे हलके फुलके क्षणच सगळ्यांना जोडून ठेवतात. आणि नाशिकच्या शिबिरातला Jayant Patil यांचा हवन प्रवेश हा त्याचाच एक भन्नाट उदाहरण ठरला. किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.